मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आव्हान केलेलं आहे आणि असं म्हटलं आहे की ते Maharashtra तल्या 288 विधानसभा जागा लढतील. त्यांनी त्या खुशाल लढाव्या, त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करू शकतात किंवा कोणाला पाठिंबा देऊ शकतात. लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये हे सर्व गोष्टी करण्याचा त्यांना अधिकार आहे. परंतु त्यांनी हे विसरता कामा नये की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी अथक परिश्रम करून आणि सर्व पक्षांना एकत्रित घेऊन, विरोधी पक्षांना देखील एकत्रित घेऊन आणि सर्वांना विश्वासात घेऊन हे 10% आरक्षण जे विधिमंडळात आपण पारित केलं हे सर्व झालेलं आहे आणि मराठा समाज खरोखरच समाधानी आहे. परंतु ओबीसी मधूनच आम्हाला आरक्षण हवंय हा हट्ट त्यांनी सोडून द्यावा, हा दुराग्रह त्यांनी सोडून द्यावा. आणि दुसरी गोष्ट की Maharashtra मध्ये कायदा आणि सुव्यवस्था याची परिस्थिती बिघडणार नाही, कुठलीही अप्रिय घटना घडणार नाही याची सर्वस्वी जबाबदारी मनोज जरांगे यांची आहे.